नीट 2024ची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये नीट परीक्षा रद्द होऊ नये, नीट परीक्षा रद्द करावी या दोन्ही बाजूंचे दावे प्रतिदावे या संदर्भातल्या दाखल झालेल्या सर्व याचिकांवर सर्वोच्च न्यायालयामध्ये आज महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर 113 नवीन MBBS कॉलेजेसचे जे काही ॲप्लिकेशन NMCकडे गेलेले आहेत त्या संदर्भात सुद्धा NMCने एक महत्त्वाची नोटीस दिलेली आहे. त्या संदर्भातले काय महत्त्वाचे अपडेट्स आहेत याही विषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अंकुश पाटील, तुम्ही पाहताय श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं यूट्यूब चॅनल. नीट 2024ची परीक्षा दिली असेल तर या संदर्भातले महत्त्वाचे वेगवेगळे अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा विषय आहे NEET-2024 supreme court 8 जुलै. म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण नीट संदर्भातल्या ज्या काही याचिका आहेत मग त्या रीनीटच्या बाजूनी काही याचिका आहेत, त्याचबरोबर नीट परीक्षा रद्द होऊ नये या संदर्भातल्या काही याचिका आहेत. या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये याच्या अगोदरसुद्धा महत्त्वाच्या सुनावण्या पार पडलेल्या होत्या, परंतु या संपूर्ण याचिकांवर एकत्रित सुनवाई जी आहे ती आज होणार आहे. त्यामुळे आजचा दिवस जो आहे 8 जुलै हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे संपूर्ण देशभरातील विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या संदर्भातली एक बातमी आपल्याला सकाळ या न्यूज पोर्टलवर आपल्याला पाहायला मिळते, तर ती बातमी नेमकी काय आहे ते सुद्धा आपण पाहूयात. नीट परीक्षेतील अनियमितता आणि पेपर फुटीच्या संदर्भात दाखल असलेल्या 38 याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सोमवारी एकत्रितपणे सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. 5 मे रोजी झालेल्या नीट परीक्षेत अनियमितता झाल्याचा आक्षेप असंख्य विद्यार्थ्यांबरोबरच विरोधी पक्षांनी घेतला होता. ही परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा घेण्याची विनंती काही याचिकांमध्ये करण्यात आली आहे. तर विद्यार्थ्यांचे व्यापक हित लक्षात घेऊन परीक्षा रद्द केली जाऊ नये असेही काही याचिकांमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. दोन्ही प्रकारच्या याचिका सुप्रीम कोर्टासमोर आहेत. काही याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की नीट परीक्षेमध्ये झालेला गोंधळ लक्षात घेऊन नीट परीक्षा रद्द करण्यात यावी, तर काही याचिकांचं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांचं व्यापक हित लक्षात घेऊन ही परीक्षा रद्द करण्यात येऊ नये. केंद्र सरकारने सुद्धा नीट परीक्षा रद्द करू नये या संदर्भातलं ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. NTA सुद्धा आपलं पूर्ण ताकद नीट परीक्षा रद्द होऊ नये या बाजूने लावताना आपल्याला पाहायला मिळतं. या संदर्भातल्या दोन्ही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये आज जे काही सरन्यायाधीश आहेत धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर ह्या याचिका मांडल्या जातील आणि या याचिकांवर सुप्रीम कोर्ट एकत्रितपणे आपला निर्णय देणार आहे. याकडे संपूर्ण देशभराचं लक्ष आहे. दुसरी बातमी एक महत्त्वाची आहे, नीट रद्द करणे तर्कसंगत नाही, केंद्र सरकारचे न्यायालयात प्रतिज्ञापत्र. केंद्र सरकारचे न्यायालयात प्रतिज्ञापत्र अशा प्रकारची एक बातमी आहे की नीट परीक्षा रद्द होऊ नये यासाठी सुद्धा केंद्र सरकारचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची अपडेट या संदर्भात आहे, नीट परीक्षा रद्द करू नका, गुजरातमधील 50 विद्यार्थ्यांची न्यायालयात धाव. या संपूर्ण याचिकांवर सुप्रीम कोर्टामध्ये आज सगळ्यात महत्त्वाची सुनावणी होणार आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे संपूर्ण देशभराचं लक्ष आहे, कारण अंतिम निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाचा मानला जाणार आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट या संदर्भात काय निर्णय देतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. ही पहिली अपडेट आहे. आणि दुसऱ्या बाजूला NMCच्या वेबसाईटवर 113 नवीन MBBS कॉलेजची लिस्ट त्या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. या MBBS कॉलेजेसमध्ये स्थापनेसाठी ॲप्लिकेशन करण्यात आलेले होते आणि अशा ॲप्लिकेशन केलेले 113 कॉलेजेसची लिस्ट त्या ठिकाणी आलेली आहे. या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट्स आहे. त्या संदर्भात NMCने आपल्या वेबसाईटवर 6 तारखेला एक नोटीस पब्लिश केलेली होती. त्या नोटीसमध्ये सांगितल्याप्रमाणे applications for establishment of new UG medical colleges for academic year 2024-25, communication of final decision, म्हणजेच फायनल डिसिजनचं कम्युनिकेशन मार्ब ही जी बॉडी आहे NMCची एक बॉडी आहे मार्ब, या मार्बद्वारे कॉलेजचं जे काही फायनल स्टेटस आहे ते डिक्लेअर केलं जातं. कॉलेजच्या संपूर्ण पडताळण्या करून मार्बमार्फत कॉलेजला अंतिम मान्यता त्या ठिकाणी दिली जाते आणि फायनल डिसिजन त्या ठिकाणी आहे. 113 कॉलेजेसचे ॲप्लिकेशन NMCकडे यावर्षी आलेले होते MBBSच्या संदर्भात. हे 113 कॉलेजेसची लिस्टसुद्धा NMCने या नोटीससोबत जोडलेली आहे आणि फायनल कम्युनिकेशन कॉलेजसोबत किंवा इन्स्टिट्यूटसोबत चालू आहे. ईमेलद्वारे फायनल कम्युनिकेशन आहे. एकदा हे कॉलेजेस फायनल झाले की NMC आपल्या वेबसाईटवर यापैकी किती कॉलेजेस अंतिम मान्यता मिळतील याकडे सुद्धा NMC कशा प्रकारे अपडेट्स ठेवतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र राज्यातील ह्या कॉलेजेसचा त्याच्यामध्ये समावेश आहे ज्यांनी ॲप्लिकेशन केलेलं होतं 2024-25मध्ये मान्यतेसाठी. मार्क्सच्या या ठिकाणी इन्स्पेक्शन किंवा चौकशा त्या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे आणि अंतिम जो काही निकाल आहे मार्क्सचा तो कॉलेजला इन्स्टिट्यूटला मेलद्वारे कळवण्यात येईल. अंतिम कम्युनिकेशन त्या ठिकाणी चालू आहे. 113च्या 113 कॉलेजेसला मान्यता मिळाली आहे का, तर तसं नाही, त्यातील काही कॉलेजेसमध्ये त्रुटी असल्या असतील तर ते NMC त्यांना कळवणार आहे आणि त्यानंतर त्रुटी दूर करण्यासाठी सुद्धा काही वेळ त्या कॉलेजेसला दिला जाऊ शकतो आणि अंतिम जेव्हा कॉलेज फायनल होतील तेव्हा NMCच्या वेबसाईटवर अपडेट झालेले आपल्याला पाहायला मिळतील. NMCच्या वेबसाईटवर अपडेट कुठे होतात ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूयात. ही NMCची ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर या ठिकाणी list of colleges teaching MBBS या टॅबवर जर आपण क्लिक केलं तर यावर्षी किती कॉलेजेस या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहे याची माहिती विद्यार्थ्यांना विस्तृत त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारचा टॅब जर आपण ओपन केला तर सध्याच्या घडीला इथे संपूर्ण देशभरामध्ये 706 MBBS colleges असलेले आपल्याला पाहायला मिळतात. टोटल सीट आहेत 1,09,170. याच्यामध्ये जे 113 कॉलेजेसनी ॲप्लिकेशन केलेले होते, त्याच्यामध्ये फायनल मान्यता ज्या ज्या कॉलेजला मिळेल त्या त्या कॉलेजचा समावेश याच्यामध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतील. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत जर आपण बघायचं झालं तर महाराष्ट्रातल्या कोणते कॉलेजेस यावर्षी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेतील किंवा कोणत्या नव्या कॉलेजेसला यावर्षी मान्यता मिळालेली आहे, ते महाराष्ट्र शासनाच्या CET सेलच्या वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळेल. सर्च इन्स्टिट्यूट असा एक टॅबवर आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या ठिकाणी आपण मेडिकल एज्युकेशन MBBS टाकून सर्च केलं तर महाराष्ट्र राज्यातील कोणकोणते कॉलेज काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आहेत त्याची संपूर्ण लिस्ट आपल्याला CET सेलच्या वेबसाईटवर अशा प्रकारे पाहायला मिळेल. हे जुन्या कॉलेजेसची लिस्ट आहे. अद्यापही एकही नवीन कॉलेज याच्यामध्ये अपडेट झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. सध्याच्या घडीला CET सेलच्या वेबसाईटवरून काउन्सिलिंग प्रक्रियेत भाग घेणारे जे काही कॉलेजेस आहेत त्याची संख्या 53 आहे आणि बाकी महाराष्ट्र राज्यातून जे काही NMCला नवीन ॲप्लिकेशन दिले गेलेले आहेत त्यातील अंतिम मान्यता मिळालेल्या कॉलेजेसचा समावेश या यादीमध्ये करण्यात येणार आहे. ह्या दोन्ही याद्या विद्यार्थी त्या त्या वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. संपूर्ण देशभराची यादी जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही NMCच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. या ठिकाणी कॉलेजविषयी डिटेल इन्फॉर्मेशन NMC मार्फत दिली जाते. म्हणजेच कोर्स नेम, कोणत्या स्टेटमध्ये ते कॉलेजेस आहे, कॉलेजचं नाव आणि ॲड्रेस काय आहे, युनिव्हर्सिटीचं नाव काय आहे, त्याचबरोबर ॲन्युअल इंटेक कशा प्रकारे देणार आहे आणि स्टेटस ऑफ MCI recognition म्हणजेच फायनल मान्यता त्या कॉलेजला कधी देण्यात आलेली आहे याचीसुद्धा डेट त्या ठिकाणी दिली गेलेली असते. त्यामुळे विद्यार्थी कॉलेज किती जुना आहे आणि किती नवीन आहे याचीसुद्धा माहिती विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळत असते. महाराष्ट्राच्या बाबतीत सर्च करायचं असेल तर विद्यार्थी CET सेलच्या वेबसाईटवर जाऊन सर्च इन्स्टिट्यूट या टॅबमध्ये विद्यार्थी सर्च करू शकतात. बाकी कोर्सेसचेही कॉलेजेस तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकता. इथे मेडिकल एज्युकेशन एंटर केल्यानंतर कोर्स तुम्हाला टाकायचा आहे आणि त्या संदर्भात काही नवीन कॉलेजेस आलेले आहेत का या संदर्भात अपडेट्स विद्यार्थी या ठिकाणी पाहू शकतात. 113 कॉलेजेसचे ॲप्लिकेशन यावर्षी MBBSच्या मान्यतेसाठी NMCकडे गेलेले होते. मार्कद्वारे त्यांच्या चौकशा त्या ठिकाणी झालेल्या होत्या. कॉलेजची प्रत्यक्ष पाहणीसुद्धा त्या ठिकाणी होत असते आणि अंतिम मान्यता मिळालेल्या कॉलेजेससोबत फायनल कम्युनिकेशन NMCद्वारे त्या ठिकाणी चालू असल्याचं त्या नोटीसमध्ये म्हटलेलं आहे. आणि हे संपूर्ण नवीन आलेले कॉलेज पुन्हा एकदा नव्याने जेव्हा काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होईल त्यामध्ये सीट मॅट्रिक्समध्ये समाविष्ट केले जातील. 113पैकी किती कॉलेजेस यावर्षी प्रत्यक्ष मान्यता मिळून काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत याकडे सुद्धा संपूर्ण विद्यार्थ्याचं लक्ष आहे. जास्तीत जास्त कॉलेजला यावर्षी मान्यता मिळण्याची शक्यता सुद्धा आहे, कारण नीट परीक्षेमध्ये झालेला गोंधळ, त्याचबरोबर वाढलेले विद्यार्थ्यांच्या रँक, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची संख्या हे संपूर्ण लक्षात घेता विद्यार्थ्यांचा रोष कमी करण्याचं एक महत्त्वाचं साधन बनू शकतं की जास्तीत जास्त MBBS कॉलेजेसचा यावर्षी समावेश करण्यात यावा.
NMC त्याद्वारे पावलंसुद्धा उचलताना आपल्याला पाहायला मिळते. वेळोवेळी अपडेट्स आपल्या वेबसाईटवर त्या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळते. फायनल कम्युनिकेशन जे काही होईल, फायनल लेटर ऑफ परमिशन कोणकोणत्या कॉलेजेसला मिळेल ते आपल्याला NMCच्या वेबसाईटवर येणाऱ्या काळामध्ये दिसणारच आहे. त्याचबरोबर काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होण्याच्या अगोदर जे काही सीट मॅट्रिक्स येईल त्यामध्ये सुद्धा त्याचा समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळेल. महाराष्ट्राचे जे काही कॉलेजेस नव्याने इन्क्लूड होतील ते CET सेलच्या वेबसाईटवर अपडेट्स होतील. ते दोन्ही अपडेट्स आपल्याला दोन्ही ठिकाणी पाहायला मिळतील. ह्या दोन महत्त्वाच्या घटना घडामोडी झालेल्या आहेत येत्या मागच्या 2 दिवसामध्ये. आज सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे संपूर्ण देशभराचं लक्ष आहे. सुप्रीम कोर्ट या संदर्भात काय निर्णय देतं त्यानंतरच काउन्सिलिंगची पुढील दिशा ठरणार आहे. या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी पाहण्यासाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून दोन्हीपैकी कोणत्याही एका चॅनलला तुम्ही सहज फॉलो करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे अपडेट्स मिळणार आहेत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.